नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आपली नाश्त्याची आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहे काबुली चण्याचं धिरडं. नेहमी आपण काबुली चणे म्हटलं की भाजीचा विचार करतो, पण भाजी न बनवता अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण काबुली चण्याचं धिरडं कसं बनवायचं ते बघूया.
धिरडं बनवण्यासाठी आपण एक वाटीभर काबुली चणे घेतलेले आहेत. अगदी रात्री भिजत घातले होते आणि सकाळी छान भिजलेले आहेत. मग स्वच्छ धुवून घेतले आणि वाटीभर काढून घेतलेले. आपल्याला जेवढ्याचं धिरडं बनवायचं ना तेवढं मी वाटीभर काढून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्याच्यासोबतच आपण दोन हिरव्या मिरच्या घेणार आहे. आता तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. एक इंच आल्याचे तुकडे घेतले. आता थोडंसं पाणी ओतू आणि मिक्सरला वाटून घेऊ. मिक्सरला वाटण करून झालेलं आहे. एकदम असं पूर्ण बारीक पेस्ट झालेली नाही, तुम्हाला मी बोटावर घेऊन दाखवते. थोडंसं रवा स्ट्रक्चर आहे याचं. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. त्या अगोदर मी एक प्रोसेस केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे आपण धिरड्यासाठी काय केलं, मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता दह्याच्या वाटीतच आपण थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं ओतून बघायचं, लागत असेल तर थोडंसं अजून एक्स्ट्राचं पण पाणी टाकू शकता. पहिले मिक्स करून बघायचं जेणेकरून हा रवा भिजेल. मी कमीत कमी अर्धा तास तरी ह्या दह्यामध्ये हा रवा भिजत घालणार आहे. आता हे मिक्स करून घेतलं, याच्यावरती झाकण ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर बघूया. आता अर्धा तास झालेला आहे. आपण आता झाकण काढू. अगदी तासभर भिजवलं तरीसुद्धा चालेल, असं काही नाही. बघा मिक्स करून बघूया. आपलं रवा चांगला असा मस्त भिजलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे काबुली चणे आपण मिक्सरला वाटून घेतले, ते आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि हे वाटलेले मिश्रण आहे ना, थोडंसं दाटसर असल्यामुळे काय होतं, पटकन पडत नाही. मग काय करायचं, चमच्याने काढून घ्यायचं किंवा हाताने काढून घेऊ शकता. आणि थोडंसं पाणी ओतायचं त्यात, म्हणजे आतमधलं जे काय शिल्लक आहे ते सगळं आपल्या मिश्रणामध्ये ॲड होईल. आता जास्त पाणी ओतायचं नाही. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, छोट्यासा मध्यम आकाराचा कांदा होता तो मी कापून घेतला. त्यानंतर छोटीशी वाटी आहे तर मी पाव कप घेतलेली आहे, गाजर किसून घेतलं, हिरवी मिरची एक घेतलेली आहे आणि पाव चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता किंवा नुसती मिरची वाटून टाकू शकता. आणि कोथिंबीर टाकून घेऊ. हवं असेल तर अजून बाकीच्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता, कोबी वगैरे पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मिक्स करून घेऊ. आता मिक्स करताना जर तुम्हाला दाटसर वाटतंय तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. आपल्याला धिरडं बनवायचं तर थोडंसं घट्टच पीठ असतं, खूप पातळ नसतं.
आता डोशाचा पॅन ठेवला, काय करायचं, पहिलं पाणी टाकून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. म्हणजे कसं होतं, टेम्परेचर थोडंसं कमी होतं, म्हणजे आपलं धिरडं व्यवस्थित भाजलं जाईल. आणि तेल टाकून घ्यायचं. आता धिरडं टाकून घेऊया. बॅटर बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. तर असं आपलं बॅटर तयार हवं आणि थोडं जाडसरच टाकायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. आपण धिरडं बनवते, डोसे बनवायचं म्हणजे थोडंसं पातळ लागतं, मग तसं पातळ बनवू शकता डोशासाठी. वरून थोडीशी डेकोरेशनसाठी तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. आता दोन्ही साईडनी चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साईडनी कडा एकदम थोड्या सुकल्या की मग आपल्याला पलटी करून घ्यायचं. थोडंसं पॅन फिरवून सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं. साईडनी थोडंसं बघा ड्राय वाटतंय, खालून पण असं कलर छान आलेला आहे. आता आपण पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडनी पण असंच भाजून घेऊ. बघा एक कलर तर छान आलेला आहे, मस्त भाजलेला आहे. आता साईडनी तेल चांगलं सोडायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल आणि तुटणार नाही. आपलं धिरडं पण छान मस्त भाजून झालेलं आहे, कलर पण एकदम छान आलेला आहे. एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे खायला छान लागेल, छानच वाटतं ना. आता अजून एक तुम्हाला मी अशाच पद्धतीने भाजून दाखवते. आणि दुसऱ्या वेळी धिरडं टाकायचं आणि त्यावेळी सुद्धा आपण काय करायचं, पॅनमध्ये पाणी टाकून पुसून घ्यायचं, तेल टाकायचं आणि मग धिरडं टाकायचं आणि साईडनी मग तेल टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. डेकोरेशनसाठी तुम्ही कोथिंबीर, चिली पे फ्लेक्स किंवा लाल तिखट टाकू शकता, याच्यावरती थोडं गाजर टाकू शकताय. आणि एक साईड अशी छान भाजली गेली की पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा असंच खमंग भाजून घ्यायचं आहे. आपलं दुसरं सुद्धा धिरडं बघा छान मस्त भाजून झालेलं आहे. आता काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेली सगळी धिरडे मी बनवून घेतलेले आहेत आणि नाश्त्यासाठीही मी धिरड्याची रेसिपी केलेली आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा, कारण नेहमी आपण छोले म्हटले की भाजीचा विचार करतो, तसं नाश्त्याची रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटू छान छान रेसिपी घेऊन.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची काबुली चण्यांच्या धिरड्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.